आमच्या डिरेक्टर सरांनी ज्या प्रकारे हा सीन एलॅबरेट करून सांगितला, मी खूप घाबरले होते, कारण ते म्हणाले की हॉर्न वाजतो, तुला खूप त्रास होतोय आणि तू पलटतेस आणि ट्रक येतो आणि तुझा ॲक्सिडेंट होतो. आणि I was scared, कारण how do I trust him, I mean the driver. आणि I was scared, but yes, त्यांनी आधीच थांबवलं, मी वाचले.
रोलिंग.
Rolling, action.
गाडी कशी?
एक, दोन, तीन. Cut it. Okay, ramp कर. Cut, cut, cut. नाही, नाही, नाही. काय करणार दाखवा, काय करणार दाखवा. एक, दोन, तीन. झटका. हा बघा, वाकून काय दिसलं, काहीतरी दिसतंय. अरे बापरे, उतरा लगेच. हा, चल, काम टेक करूया, टेक.
हा, बस.